नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीची आणि इयत्ता 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती इथं समोर आलेली आहे आणि ती काय माहिती आहे त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune यांच्यामार्फत एक परिपत्रक इथं काढण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की सन 2023-24 मध्ये राज्यातील जाहीर झालेले दुष्काळ सदृश्य 40 तालुके व त्या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना जे परीक्षा शुल्क आहे परत करावं अशा पद्धतीचं हे एक परिपत्रक महाराष्ट्र स्टेट बोर्डाने इथं काढलेलं आहे. तर त्याच्यामध्ये शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश्य 15 जिल्ह्यामधील 40 तालुके व या तालुक्याव्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 मधील परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे परिपत्रक आहे मित्रांनो. आणि त्याची जी माहिती आहे त्याची माहिती या तालुक्यातील म्हणजे या 40 तालुक्यातील आणि ज्या गावामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे अशा तालुक्यातील विद्यार्थ्यांची यादी इथं महाराष्ट्र स्टेट बोर्डाने मागितलेली आहे आणि ते काम त्या शाळेतील जो संबंधित विभाग आहे तो युद्धपातळीवरती इथं करतो आहे. त्यांनी ती माहिती इथं पाठवण्याचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी परीक्षा फी आहे ती परीक्षा फी या विद्यार्थ्यांनाच रिटर्न येणार आहे. इथं 5 नंबर मुद्दा आहे मित्रांनो की शासन निर्णय दिनांक 1 ऑगस्ट 2019 मधील अ क्र 8 नुसार ही योजना स्वयंअर्थसहाय्यित शाळा वगळता अन्य सर्व म्हणजे शासकीय, खाजगी अनुदानित, विनाअनुदानित माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना लागू राहील. म्हणजे मित्रांनो, फक्त ज्या स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांची जी फी आहे ती फी इथं रिटर्न येणार नाही. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांची म्हणजे जे विद्यार्थी या 40 तालुक्यामध्ये आणि त्या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागामध्ये येतात अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ही आनंदाची बातमी आहे आणि त्यांची जी परीक्षा फी आहे ती परीक्षा फी त्या विद्यार्थ्यांना रिटर्न इथं किंवा परत इथं भेटली जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.